मित्रांनो, काही बोलावं, काही चर्चा करावी, व्हिडिओ बनवावा अशी अजिबात इच्छा राहिलेली नाही. माझ्या बोलण्याने काहीसुद्धा बदलणार नाही. जे लोक गुलाम आहेत ते गुलामच राहणार आहेत. जे लोक शिवराय फुले शाहू आंबेडकर यांना मानणारे आहेत ते लोक शिवराय फुले शाहू आंबेडकर यांना मानणारेच राहणार आहेत. यामध्ये कसलाही बदल होणार नाही. तरीसुद्धा मित्रांनो, खूप विचार करून परत एकदा व्हिडिओ बनवत आहे. तो केवळ आणि केवळ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शब्द परत कानामध्ये पडले की रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढा, आणि जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे शब्द कानी पडले की मरणाही आधी राहिलो मरोनी, मग केले मनी होते तैसे. म्हणजे या व्यवस्थेच्या विरोधामध्ये लढताना, या अंधकाराच्या विरोधामध्ये लढताना, या असत्याच्या विरोधामध्ये लढताना, या पाखंडाच्या विरोधामध्ये लढताना जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज मरणाच्या अगोदर सुद्धा मेले होते. म्हणजे जीवाची बाजी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी लावली होती. आणि आपण जर त्यांचा वारसा चालवणारे असू किंवा तसं म्हणणारे असू किंवा तसं म्हणून घेणारे असू तर अशा वेळी परत स्वस्थ बसणं योग्य वाटलं नाही. आणि त्यामुळे आजचा हा व्हिडिओचा विषय आणि प्रपंच. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय मराठा समाज आहे. ज्या समाजातून मी आलो, जो समाज आज आमचा गुलाम आहे, त्या समाजाला जागृत करणं मला अत्यंत महत्त्वाचं वाटतं आणि त्या अनुषंगाने काही बोललं पाहिजे. कारण महाराष्ट्रामध्ये जो मराठा समाज आहे तो मोठा भाऊ मानला जातो. समाज घटकातील सर्वात मोठा समाज मानला जाणारा मराठा समाज, आणि तो जर या गुलामीतून मुक्त झाला तर उर्वरित संपूर्ण महाराष्ट्र गुलामीतून मुक्त व्हायला वेळ लागणार नाही. मित्रांनो, जे लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करतात, बाबासाहेबांचा अपमान करतात, शंभूराजांचा अपमान करतात, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा अपमान करतात, महात्मा फुलेंचा अपमान करतात, मित्रांनो, त्याच लोकांचा आमचा मराठा समाज हा गुलाम झालेला आहे, हजारो वर्षापासून गुलाम आहे. आणि मित्रांनो, यामध्ये कसलाही बदल होण्याची सध्या तरी सुतराम शक्यता नाही. आता मित्रांनो, जे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांना जमलं नाही, महामानवांना जमलं नाही, शंभूराजांना जमलं नाही, ते मला जमणार असा मी दावा कदापिही करणार नाही. मी कालच्या व्हिडिओमध्येच सांगितलेलं आहे की ह्या समाज पूर्णपणे कायमस्वरूपी गुलाम झालेला आहे, यांच्यामध्ये कसलाही बदल होणार नाही. प्रत्यक्ष भूदेव जरी आला, प्रत्यक्ष देवबाप्पाने जरी सांगितलं, प्रत्यक्ष या पुजाऱ्यांनी जरी सांगितलं, या पुरोहितांनी जरी सांगितलं, प्रत्यक्ष devendrafadanvis यांच्या संपूर्ण जातभाईंनी जरी एकमुखाने जरी सांगितलं की अरे बाबांनो, आमच्या गुलामीतून मुक्त व्हा, तरीसुद्धा हा समाज त्यांचे पाय धरणार आणि म्हणणार आम्हाला मुक्ती नको, आम्हाला तुमची गुलामीच प्रिय आहे. अशी अवस्था माझ्या मराठा समाजाची आहे. तरीसुद्धा मित्रांनो, पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या विचारांचा पाईक म्हणून जे काही मुठभर परत समाजामध्ये मी पाहत आहे, आमच्या मराठा समाजामध्ये आज किमान 10 ते 15% असा वर्ग आहे जो याच्या विरोधामध्ये लढत आहे, बोलत आहे. शिवराय फुले शाहू आंबेडकर जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज ही विचारधारा जोपासत आहे, वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांना बळ मिळावं म्हणून परत सांगत आहे, परत परत सांगत आहे, लक्षात ठेवा, devendrafadanvis यांच्याबद्दल बोलत आहे, लक्षात ठेवा, ज्या वेळेस आपला मराठा समाज, मराठ्यांनो नीट लक्षात ठेवा, 90% मराठा समाजाबद्दल बोलत आहे, 10% मराठा समाजाला हे आता कळायला लागलेलं आहे. परंतु उर्वरित जो 90% समाज आहे, या मराठा समाजाचं सुद्धा वर्गीकरण मी करणार आहे. उर्वरित जो 90% मराठा समाज आहे त्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही आरक्षण मागत होतात, ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील उपोषण करत होते, आपल्या जीवाची बाजी लावत होते, त्यावेळेस हा devendrafadanvis म्हणत होते की आमचा DNA हा OBC आहे. म्हणजे ज्यावेळेस मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे, आपल्या मुलाबाळांना शिक्षणाची गरज आहे, आज मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, स्कॉलरशिपचा प्रश्न असेल, फीसचा प्रश्न असेल, अशा विविध प्रश्नांना मराठा समाजाला तोंड द्यावं लागत आहे. आणि त्यावेळेस हा devendrafadanvis आमचा DNA OBC आहे असं म्हणून मराठा समाजाला हिनवण्याचं काम करत होता. ज्यावेळेस निवडणूक लागली त्यावेळेस हा मराठा समाजाला हिंदू हिंदू म्हणून एक करण्याचा प्रयत्न करत होता, कारण त्यावेळेस या देवेंद्र फडणवीसांना मतदानाची गरज होती. आणि निवडून आल्यानंतर devendrafadanvis मुख्यमंत्री झाल्यानंतर आता देवेंद्र फडणवीसाने ब्राह्मणाचं रूप धारण केलेलं आहे. ज्यावेळेस या देवेंद्र फडणवीसांचा राईट हँड असणारा कोरटकर छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करतो, त्यावेळेस हा ब्राह्मणाचं रूप धारण करतो, त्यावर कसलीही कार्यवाही करत नाही, पकडून आणू शकत नाही, जेलमध्ये टाकू शकत नाही, भर रस्त्यावर लटकवायचं तर फार फार दूरची गोष्ट आहे. परंतु हे षडयंत्र आमच्या मराठ्यांना कदापिही लक्षात येणार नाही. आणि यावरून मराठा समाजाचे चार भाग परत मी एकदा एखाद्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तुर्तास सांगतो. आमच्या एकूण मराठा समाजापैकी जवळपास 25% मराठा समाज असा आहे त्याला काय घडामोडी चालू आहेत हेच कळत नाही, म्हणजे या सर्व प्रक्रियेतून तो बाहेर आहे. दुसरा 25% त्याच्या या गोष्टी कानावर येतात, परंतु आकलन करण्याची त्याची क्षमता नाही. म्हणजे 50% मराठा समाज पूर्णपणे एका बाजूने आहे, तो गुलामीतून कदापिही बाहेर येत नाही किंवा येण्याच्या मार्गावर नाही. उरलेल्या 50 पैकी 25% जो मराठा समाज आहे त्याला कळतं, परंतु तो पूर्णपणे या भारतीय जनता पार्टीच्या खोट्या हिंदुत्वाच्या ब्राह्मणत्वाच्या आहारी गेलेला आहे, भिडे एकबोटे यांच्या आहारी गेलेला आहे. आणि उरलेला जो 25% आहे त्या 25% मराठा समाजाचं विश्लेषण उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. मराठा समाजाने किमान या बाबतीत विचार करावा, विचार करणार नाहीत हे माहीत आहे, तरीसुद्धा बाबासाहेबांचा, तुकोबारायांचा, शिवरायांचा वारसा समजून हा शब्द प्रपंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.